अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व भक्तांचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि स्वामीच्या नामस्मरणात जावो, तसेच आपल्या सर्व इच्छा, चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये स्वामी लीला बघणार आहोत. या जगात एखाद्याला जर कुणाचा आधार नसेल तर त्याचा आधार म्हणजे श्री स्वामी समर्थ होय. महाराजांच्या चरणी येताच भक्तांची सारी दुःखे दूर होतात. फक्त दुःखेच दूर होतात असे नाही, तर काही मेलेलेही जिवंत झालेले आहेत. या संदर्भातल्या दोन गोष्टी अशा आपल्याला पाहायच्या आहे. महाराजांची नित्य गावोगावी भटकंती असायची. एके दिवशी भल्या पहाटेच महाराज प्रवासाला निघाले. त्यांचा चालण्याचा वेग खूप होता. त्यांच्या मागोमाग भक्त व काही सेवेकरीही निघाले. महाराजांना नेमके कुठे जायचे आहे हे कुणालाच माहीत नव्हते. महाराज अक्कलकोटच्या बाहेर आल्यावर मात्र ते परगावी जात असावेत असा अंदाज लोकांना आला. उन्हाळ्याचे दिवस होते. ऊन तापू लागताच काही लोक माघारी परतले. मात्र बाबा जाधव वगैरे काही भक्त सोबतीला होते. चालत चालत महाराज मध्यान्हाच्या सुमारास बागेहाळी नावाच्या गावाला पोहोचले. तेथे मुजावर नावाचा स्वामीभक्त होता. महाराज त्यांच्या घरी जाऊन पोहोचले. महाराज आपल्या घरी आल्याचे बघून मुजावरचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्याने मनोभावे श्री स्वामींचे स्वागत करून त्यांचा पाहुणचार केला. थोडा वेळ मुजावरच्या घरी थांबून महाराज तेथून जवळच असलेल्या इटगी नावाच्या गावाला पोहोचले. सारे जण इटगीला पोहोचले तेव्हा सायंकाळ होत आली होती. इटगी नावाच्या बाहेर एक मारुतीचे मंदिर होते. त्या मंदिरात महाराज थांबले. सेवेकऱ्यांनी गावकऱ्यांच्या मदतीने महाराजांची आरामाची व्यवस्था केली. काही वेळात श्री स्वामी समर्थ झोपी गेले. संध्याकाळ होत आली होती. त्याच वेळेस आपल्या शेतात रावण्णा नावाचा एक शेतकरी नांगर चालवत होता. तेवढ्यात त्याचा पाय सापाच्या बिळावर पडला. बिळातल्या सापाने चवताळून त्याच्या पायाला चावा घेतला. रावण्णा धाडकन खाली कोसळला. ते बघून आजूबाजूच्या शेतातले शेतकरी धावत आले. रावण्णा सर्पदंश झाल्यामुळे तडफडत असलेला त्यांना दिसला. लोकांनी रावणाला उचलून वैद्याकडे नेले.
त्याच्या तोंडातून फेस येत होता. वैद्याच्या औषधाचा काहीच उपयोग फायदा झाला नाही. नंतर मांत्रिक बोलावला तरी त्याचा उपयोग झाला नाही. रावण्णा बेशुद्ध पडला. मारुतीच्या देवळात सर्पदंश झालेल्या माणसाला नेले तर त्या माणसाचे विष उतरते असा लोकांचा समज होता. त्यामुळे लोकांनी रावणाला उचलून मारुती मंदिरात आणून देवासमोर आणून निजविले. तिथे स्वामीही निजले होते. तेथे रावणाला निजवताच त्याचा जीव गेला. ते बघून लोकांना फार दुःख वाटले. बाबा जाधवांनी आलेल्या लोकांना घटनेची माहिती विचारली तेव्हा त्यांना सर्व वृत्तांत समजला. बाबा जाधवांना देखील रावणाच्या निधनाचे दुःख वाटले, पण झाल्या गोष्टीबद्दल काही इलाज नव्हता. घडणारी घटना घडून गेली होती. लोकांनी रावणाचे प्रेत उचलले आणि ते त्याला नेणार तेवढ्यात बाबा जाधवांच्या मनात एक कल्पना आली. त्यांनी लोकांना रावणाच्या प्रेत खाली ठेवायला सांगितले. बाबा जाधवांनी श्री स्वामींच्या पायातल्या वाहना रावणाच्या डोक्यावर ठेवल्या. तेवढ्यात स्वामी खडबडून जागे झाले. रावणाच्या प्रेताच्या डोक्यावर बाबा जाधवांनी वाहना ठेवल्याचे बघून स्वामी संतापले. ते ओरडले, मूर्खा, हे काय केलेस? तुला सृष्टीच्या नियमात ढवळाढवळ करण्याचा अधिकार कुणी दिला? प्रेताच्या डोक्यावर वाहना का ठेवल्यास? स्वामींचा राग बघून सारेच घाबरले. जाधव तर थरथर कापत दडून बसले. ते बाहेर येईनात. महाराजांना उत्तर द्यायला किंवा त्यांची समजूत काढायला कुणीच पुढे येईना. काही वेळाने महाराजांचा राग शांत झाला. महाराजांनी बाबा जाधवांना समोर बोलावले. ते भीत भीत आले. महाराज म्हणाले, तुम्ही प्रेताच्या डोक्यावर वाहना ठेवल्या तरी प्रेत जिवंत झाले का पहा. जाधवांनी बघितले तर रावण्णा काही जिवंत झाला नव्हता. महाराज हसून म्हणाले, अरे तो असा उठणार नाही. त्याच्या कानापाशी तोंड नेऊन त्याला जोराने हाक मारा. बाबा जाधवांनी तसे केले, पण तरी प्रेत जिवंत झाले नाही. महाराज म्हणाले, अरे मोठ्याने हाक मार. बाबा जाधवांनी त्याच्या कानाशी तोंड नेऊन मोठ्याने रावण्णा रावण्णा अशी हाक मारली. ती हाक ऐकून प्रेतात हालचाल दिसून आली. थोड्याच वेळात रावण्णा उठून बसला. ते बघून लोकांना आनंद झाला. त्यांनी महाराजांचा जय जयकार केला.
महाराजांच्या कृपेने आपण जिवंत झालो हे समजताच रावणाच्या आनंदाला पारावार राहिला नाही. त्याने श्री स्वामींच्या पायावर लोटांगण घातले. त्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू धारा वाहू लागल्या. स्वामींनी त्याला आशीर्वाद दिला. श्री स्वामी समर्थ यांच्या कृपेने मेलेला रावणा जिवंत झाला. ही वार्ता गावभर पसरली. त्याच गावाशेजारच्या एका गावात एका स्त्रीचे तान्हे बाळ अचानक वारले. त्या बाईने दुःखाने हंबरडा फोडला. ते बघून तिथे गर्दी जमा झाली. श्री स्वामी समर्थांकडे बाळाला घेऊन जा असा सल्ला लोकांनी त्या स्त्रीला दिला आणि घडलेला सारा प्रकार तिला सांगितला. ते ऐकून ती बाई बाळाला घेऊन स्वामींकडे आली. श्री स्वामींच्या पायी लोळण घेत तिने रडत रडत बाळाला जिवंत करण्याची विनंती केली. त्या तान्ह्या बाळाकडे बघून श्री स्वामींना त्याची दया आली. त्यांनी मृत बाळाचे तंगडे धरून गरगर फिरविले आणि समोरच्या उकिरड्यावर भिरकावून दिले. ते बघून त्या स्त्रीला धक्काच बसला. स्वामी असे काही करतील असे तिला वाटले नव्हते. उकिरड्यावर बाळ जाऊन पडताच ते मोठमोठ्याने रडायला लागले. बाळ जिवंत झाल्याचे बघून त्या मातेचा आनंद काय वर्णावा. तिने बाळाला स्वामींच्या पायी घातले आणि गावात आनंदोत्सव साजरा झाला. तर स्वामी भक्तांनो, अशी आहे आपल्या श्री स्वामी समर्थ माऊलींची लीला. आपल्याला स्वामी लीला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. आपल्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा बोलून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. आपल्या सर्व चांगल्या इच्छा नक्कीच श्री स्वामी समर्थ माऊली पूर्ण करतील अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.